आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक राजकीय पक्षांनी बैठका, मेळावे घेण्यास सुरुवात केली. त्याचप्रमाणे Raj Thackeray आणि त्यांचा मनसे पक्ष देखील आता ॲक्शन मोडवर आल्याचं दिसतंय. काही दिवसांपूर्वी मोर्चा घेऊन, मेळावा घेऊन मतदार याद्यांमधील घोळांविरोधात इतर नेत्यांपेक्षा Raj Thackeray ंनी प्रचंड आक्रमक भूमिका घेतली असल्याचं आपण बघितलंय. त्या संदर्भात त्यांनी त्यांच्या पक्षातील पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना काही सूचना देखील दिल्या होत्या आणि त्याच सर्व घडामोडींचा आढावा घेण्यासाठी मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे Pune दौऱ्यावर आले होते. त्यावेळी शाखा अध्यक्षांसह अन्य पदाधिकाऱ्यांसोबत Raj Thackeray यांची बैठक पार पडली. त्या बैठकीत Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना थेट काम करायची इच्छा नसेल तर पद सोडा असा सज्जड दमही दिला. त्यामुळे असं नेमकं काय घडलं ज्याने Raj Thackeray स्वतःच्याच पदाधिकाऱ्यांवर एवढे संतापले, याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी सहा तारखेला म्हणजेच काल पुण्यातील संकल्प हॉलमध्ये पक्षाच्या शाखाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. पण ही बैठक पदाधिकाऱ्यांसाठी संकट ठरली, कारण आगामी Pune महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आलेल्या या बैठकीत Raj Thackeray ंनी पदाधिकाऱ्यांची अशी काही कानउघडणी केली आहे की सभागृहातील हवा पारच थंडावली. बैठकीची सुरुवात अगदी धमाकेदार झाली, कारण बैठकीत सुरुवातीलाच Raj Thackeray ंनी एका वरिष्ठ पदाधिकाऱ्याला त्याच्याच सोशल मीडियावरील पोस्टवरून फटकारलंय. तुम्हाला सांगते, मनसे चित्रपट सेनेचे उपाध्यक्ष आणि मुळशी पॅटर्न फेम रमेश उर्फ pitya pardeshi यांनी काही दिवसांपूर्वी संघाच्या संचालनाचा फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला होता. त्यांची ती पोस्ट, तो फोटो पाहताच Raj Thackeray प्रचंड संतापले आणि त्यांनी थेट मुळशी पॅटर्न फेम रमेश उर्फ पिंट्या परदेशीला फटकारले. यावेळी Raj Thackeray संतापून म्हणाले की छाती ठोकून सांगत होतास मी संघाचा कार्यकर्ता आहे, कशाला टाइमपास करतोस, एकाच ठिकाणी कुठेतरी राहा, असं म्हणत Raj Thackeray ंनी रमेश परदेशींना चांगलंच झापलंय. एवढंच नाही तर इतर पदाधिकाऱ्यांना देखील Raj Thackeray ंनी झापलंय. काम करायची इच्छा नसेल तर पद सोडा, इतकं दिवस काय काम केलं ते दाखवा आणि जे काम करत नाहीयेत त्यांना थेट काढून टाका, अशा कठोर शब्दात Raj Thackeray ंनी पदाधिकाऱ्यांना दम दिला. आता ते असं का म्हणाले सांगते. मुख्यतः मतदार याद्यांची पडताळणी, पक्ष संघटना बांधणी अशा अनेक मुद्द्यांवरून Raj Thackeray ंनी पदाधिकारी आणि शाखाध्यक्षांना धारेवर धरले.
Raj Thackeray यांनी मागील बैठकीत पदाधिकारी व शाखाध्यक्षांना मतदार याद्यांच्या पडताळणीच्या सूचना केल्या होत्या. त्याबाबत Raj Thackeray यांनी विचारणा केली. तसेच पक्षाचा विस्तार व बांधणीचे विषयही यावेळी उपस्थित केले. परंतु त्याबाबत Raj Thackeray ंना काही समाधानकारक उत्तर न मिळाल्याने ते प्रचंड संतापले आणि संतापलेल्या Raj Thackeray यांनी सर्वच पदाधिकाऱ्यांना फैलावर घेतलं. जसं की आपल्याला माहितीच आहे, सदोष मतदार याद्यांमुळे होणाऱ्या कथित मतचोरीच्या विरोधात विरोधी पक्षांनी नुकताच मुंबईत सत्याचा मोर्चा काढला होता. यात महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या अगदी खांद्याला खांदा लावून मनसेचे सैनिकही या मोर्चात सक्रिय सहभागी झाले होते. महत्त्वाचं म्हणजे Raj Thackeray यांनी या मोर्चाच्या सभेत निवडणूक आयोगाच्या कारभारावर टीकेची झोड उठवली होती. तसेच मतदार याद्या पारदर्शक केल्यानंतरच निवडणुका घेण्याबाबत त्यांनी आपली आक्रमक भूमिका मांडली. स्वतः पक्षाचे अध्यक्ष एवढे आक्रमक असताना पक्षातील पदाधिकाऱ्यांकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्याने Raj Thackeray नाराज झाले असल्याचं आपल्याला समजतंय. दरम्यान शाखाध्यक्षांची ही बैठक साधारणपणे एक ते दोन तास चालेल अशी अपेक्षा होती. या बैठकीत मुख्य उद्देश म्हणजे Pune शहरातील विविध स्थानिक प्रश्नांवर, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरील रणनीतीवर तसेच मतदार यादीतील गोंधळावर सविस्तर चर्चा करून आवश्यक मार्गदर्शन करणे हा होता. मात्र शहरातील नेते आणि पदाधिकाऱ्यांकडून समाधानकारक व अपेक्षित उत्तर न मिळाल्याने Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना दिलेली जबाबदारी पार न पाडणाऱ्यांना काढून टाका असं स्पष्ट आदेश दिले. त्यामुळे आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर Raj Thackeray ंनी ज्या पद्धतीने आपल्याच पदाधिकाऱ्यांना दरडावलंय ते योग्य आहे का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.